Ambernath मध्ये पुनर्विकासासाठी गेलेली इमारत रिकामी करण्यासाठी Ambernath नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणताही पत्रव्यवहार न करता रहिवाशांना थेट धमकी दिल्याचा आरोप नवरेनगर परिसरातल्या रहिवाशांनी केलाय. या प्रकारामुळे अतिक्रमण विभागाचे अधिकारी शहरातील अतिक्रमण हटवायची सोडून बिल्डरांचे एजंट म्हणून काम करू लागले आहेत की काय, असा सवाल उपस्थित झालाय. Ambernath पूर्वेच्या नवरेनगर परिसरात गगनगिरी इमारत आहे. या इमारतीला स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये C2A प्रकारातील धोकादायक इमारत म्हणून घोषित करण्यात आलंय. C2A प्रकारातील इमारत ही निष्कासित करण्याची आवश्यकता नसून आवश्यक डागडुजी करून रहिवासी तिथे राहू शकतात असा नियम आहे. मात्र तरीही ही इमारत ज्या बिल्डरनं पुनर्विकासासाठी घेतली आहे त्याच्या दबावाखाली महावितरणनं 2024 साली आमचा वीज पुरवठा खंडित केला असा रहिवाशांचा आरोप आहे. मात्र तरीही या रहिवाशांनी घर सोडलेलं नसून ते अंधारात याच इमारतीत राहत आहेत. तसंच इमारत निकामी करून निष्कासित करण्याची आवश्यकता नसतानाही Ambernath नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी 4 दिवसांपूर्वी आमच्या इमारतीत आले आणि कोणतीही नोटीस किंवा पत्र न देता थेट आम्हाला इमारत लवकरात लवकर रिकामी करण्याची तोंडी धमकी दिली असा इथल्या रहिवाशांचा आरोप आहे.
स्ट्रक्चर ऑडिट करने के बाद भी हम लोगों ने जो रिपोर्ट सबमिट की नगर पालिका को, उसके बाद भी ये लोग हमारे ऊपर ज़बरदस्ती दबाव प्रेशर डाल रहे हैं और स्पेशली वो संख्या है जो बिल्डर के दबाव में आकर के हमको बोल रहा है कि यहाँ पर बिल्डिंग खाली करो। पहली मेरी तो प्रॉब्लम ये है, प्रश्न ये है कि नगर पालिका जो अधिकारी आता है, मैं इधर पर सेक्रेटरी हूँ, तो मुझे आकर के कोई नोटिस नहीं दी, ना मुझे कॉल करके बताया या उनका कोई आकर के उन लोगों ने कोई लेटर दिया है, हमको कोई लिखा पढ़ी कोई कुछ नहीं की है और ज़बरदस्ती आकर के बोलते हैं कि बिल्डिंग खाली करो। नगर पालिका की तरफ मेरा प्रश्न ये है कि without intimation, without any letter intimation आप आकर के ऐसे धमकी नहीं दे सकते हम सदस्य को कि आप यहाँ पर बिल्डिंग खाली करो।
2024 साली आमच्या सोसायटीचा विद्युत पुरवठा आणि पाणी पुरवठा हा खंडित करण्यात आला. सदरू प्रक्रिया जी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे करण्यात आली, तर आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमची इमारत ही धोकादायक वर्गामध्ये आहे. सोसायटीचं स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे बांधकाम गुणवत्ता प्रमाणपत्र आम्ही करून घेतलं आणि त्याचा अहवाल जो आपल्यासमोर सादर झालेला आहे त्याच्यामध्ये आमची जी कॅटेगरी येते ती C2Aमध्ये येते. म्हणजे सदर इमारतीच्या ज्या महत्त्वाच्या तातडीच्या दुरुस्त्या आहेत त्या आपल्याला बिल्डिंग खाली न करता करता येतात. आणि आता 2 दिवसापूर्वी म्हणजे 4 तारखेला नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी इकडे आले, सोबत पोलीस फौजफाटा घेऊन आले आणि आम्हाला जबरदस्तीने बिल्डिंग खाली करायला लावली. पण सदरू ऑडिटची जी रिपोर्ट आमच्याकडे आले, त्याच्यामध्ये आम्हाला बिल्डिंग खाली न करता इमारतीच्या महत्त्वाच्या डागडुजी घेण्याचं नमूद केलेलं आहे. तर ही जी प्रक्रिया नगरपालिका प्रशासनचे अधिकारी करतायत, हे बिल्डरच्या तालावरती करतायत की आपल्या स्वतःच्या मनमानीप्रमाणे करतायत, हा एक मोठा प्रश्न आम्हाला सर्वांना इथे आता पडलेला आहे. अतिक्रमण विभागाचे अधिकारी श्री संखे हे आले आणि आम्हाला आमची जेव्हा सुरुवातीला लाईट कट करण्यात आली त्यावेळी पण त्यांचीच उपस्थिती होती आणि सोबत महावितरण अधिकारी वगैरे कोणाचीही उपस्थिती झाली नव्हती त्यावेळी साहेब. आणि त्याच्यानंतर आम्ही महावितरण अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन सदरू ऑडिट रिपोर्ट दाखवले, तरीसुद्धा आज 1.5 वर्ष झाले आमची लाईट ही पूर्ववत झालेली नाही साहेब.
1.5 वर्ष.
रहिवाशांच्या या आरोपांमुळे Ambernath नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी हे शहरातली अतिक्रमणं आणि शासकीय जागेवरील झालेली अनधिकृत बांधकामं हटवायची सोडून बिल्डरांसाठी काम करू लागले आहेत की काय, असा सवाल उपस्थित झालाय. त्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांवर बारीक लक्ष ठेवण्याची गरज असून गरज पडल्यास त्यांची अँटी करप्शन विभागाकडून चौकशी करण्याची आवश्यकता नागरिकांमधून व्यक्त होतीये. Ekmat news, Ambernath.